ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिना हा कोणत्या ना कोणत्या देवी देवताला समर्पित असतो. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचं व्रत, पूजा, सेवा केली जाते. बऱ्याच स्त्रिया या दिवशी उपवास करतात. माता लक्ष्मीची पूजा करून कथेचं पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. हे माता लक्ष्मीचं व्रत केल्यानं आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना माता लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण होतात. आपल्या घरावरील सर्व संकट विघ्न माता लक्ष्मी दूर करते. हे व्रत मनोभावे आणि विश्वासाने जर केलं तर माता लक्ष्मीचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपाआशीर्वाद राहतो. परंतु हे व्रत करत असताना आपण मनापासून आणि श्रद्धेने करायला हवं, तरच आपण केलेल्या व्रताचं, केलेल्या सेवेचं आपल्याला फळ प्राप्त होईल. संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला मी काही भाज्या सांगणार आहे, तर या भाज्या चुकूनही खायच्या नाहीत. या जर भाज्या तुम्ही खात असाल आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत असाल, माता लक्ष्मीची पूजा करत असाल, सेवा करत असाल, तर तुम्ही केलेल्या व्रताचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार नाही. उलट माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊन घरातून कायमची निघून जाईल आणि म्हणूनच आपल्याला या चुका टाळायच्या आहेत. आता कोणत्या अशा 5 भाज्या आहेत ज्या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला चुकूनही खायच्या नाहीत, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहावा यासाठी आपण करत असतो. परंतु हे व्रत करत असताना आपल्याकडून कळत न कळत अशा काही चुका घडतात ज्यामुळं आपण केलेल्या व्रताचं आपल्याला फळ प्राप्त होत नाही आणि म्हणूनच आपल्याला अशा चुका टाळायच्या आहेत. आता मी तुम्हाला ज्या काही 5 भाज्या सांगणार आहे तर त्यातील जी पहिली जी भाजी आहे तर जी आपल्याला खायची नाही तर ती भाजी आहे तामसिक पदार्थ, म्हणजेच काय तर मांसाहार. मांस, मटण, मच्छी, चिकन, अंडी या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकूनही खायच्या नाहीत. या वस्तू खाल्ल्यामुळं माता लक्ष्मी आपल्या घरातून नाराज होऊन निघून जाऊ शकते. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत नसाल, उपवास पूजा करत नसाल, तरी देखील चुकूनही मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार करायचा नाही. घरामध्ये देखील करायचा नाही किंवा घराबाहेर जाऊन देखील करायचा नाही. त्याचबरोबर कांदा लसूण हे देखील तामसिक पदार्थ मानले जातात आणि म्हणूनच आपल्याला या महिन्यामध्ये कांदा लसूण खाणं देखील टाळायचं आहे. परंतु संपूर्ण महिना जरी आपल्याला कांदा लसूण खाणं टाळता येत नसेल तरी देखील मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी तुम्हाला हे जे कांदा लसूण तामसिक पदार्थ आहे तर ते खायचे टाळायचे आहेत. त्याचबरोबर आपण उपवासाचे जे पदार्थ बनवत असतो तर या उपवासाच्या पदार्थांमध्ये जे आपण मीठ घालतो तर ते मीठ घालत असताना जे सैंधव मीठ असते तर त्या मिठाचा वापर करायचा आहे. जे काळं मीठ असतं तर त्या मिठाचा चुकूनही वापर करायचा नाही. जर सैंधव मीठ मिळालं नाही तर तुम्ही मग जे समुद्री मीठ असतं तर त्या मिठाचा वापर करू शकता, परंतु शक्यतो आपल्याला सैंधव मिठाचाच उपवासाच्या पदार्थांमध्ये वापर करायचा आहे. परंतु काळ्या मिठाचा चुकूनही कोणत्याही पदार्थामध्ये वापर करायचा नाही. त्याचबरोबर तेलकट मसालेदार पदार्थ खाणं देखील टाळायचं आहे. कोणतीही भाजी बनवत असताना कोणत्याही भाजीमध्ये जिऱ्याचा वापर होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जिरं खाण्यास वर्ज्य केलेलं आहे, मनाई केलेली आहे. त्यामुळे कोणत्याही पदार्थामध्ये जिऱ्याचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर जमिनीखाली उगवणाऱ्या ज्या भाज्या असतात, ज्यांना आपण कंदमुळे असं म्हणतो, तर त्या देखील या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला खायच्या टाळायच्या आहेत. जसं की गाजर, बीट, मुळा, कांदा, बटाटा या भाज्या आपल्याला चुकूनही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये खायच्या नाहीत. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसारच या भाज्या खाण्यास मनाई केलेली आहे. त्याचबरोबर वांग्यापासून जी बनलेली भाजी असेल किंवा पदार्थ असेल तर तो देखील चुकूनही आपल्याला या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये खायचा टाळायचा आहे. त्याचबरोबर उपवासासाठी आपण जी फळं खात असतो तर या फळामध्ये देखील एक फळ असं आहे की ते चुकूनही या उपवासाला खायचं नाही. हे फळ खाण्यास देखील आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये मनाई केलेली आहे. तर ते फळ आहे फणस. कोणताही उपवास असेल, व्रत असेल तर त्याला फणस हे फळ चालत नाही किंवा फणसापासून बनवलेली कोणतीही भाजी या उपवासाला चालत नाही. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये शक्य असेल तर हे फणस फळ आपल्याला खायचं टाळायचं आहे. जर शक्य होत नसेल तर चुकूनही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला फणस हे फळ खायचं नाही. तुम्ही इतर कोणतीही फळं खाऊ शकता, परंतु चुकूनही फणस हे फळ खायचं नाही, टाळायचं आहे. तुम्ही जर फणस हे फळ खाल्लं तर तुम्ही केलेल्या व्रताचं, सेवेचं तुम्हाला चुकूनही फळ प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर हे उपवास करत असताना आंबट पदार्थ, तेलकट पदार्थ हे देखील आपल्याला खायचं टाळायचं आहे. तसेच व्रत करत असाल, उपवास करत असाल तर कोणाचंही उष्ट अन्न खायचं नाही, ते देखील आपल्याला टाळायचं आहे. आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास करत असताना रसदार फळांचं सेवन करायचं आहे. उपवासामुळे शरीरातील पाणी कमी होतं आणि ते भरून काढण्यासाठी आपल्याला रसदार फळांचं सेवन करायचं आहे. त्याचबरोबर उपवासातला आपल्याला साबुदाण्याची खिचडी खायची आहे, परंतु आंबट, मसालेदार किंवा तेलकट पदार्थ शक्यतो खायचे टाळायचे आहेत. हे पदार्थ खाल्ल्यामुळं आपल्याला शारीरिक नुकसान होऊ शकतं आणि म्हणूनच आपण आपल्या स्वतःची काळजी घेऊनच हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत उपवास करायचे आहेत. हे व्रत आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्तीसाठी असतं. त्यामुळं आपण हे व्रत करत असताना काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे आणि मगच हे व्रत आपल्याला करायचं आहे. तुम्ही जर मनापासून आणि श्रद्धेने हे व्रत करत असाल, उपवास करत असाल आणि तरी देखील तुमच्याकडून कळत न कळत जर काही अशा चुका जर होत असतील तर तुम्ही केलेल्या व्रताचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार नाही. माता लक्ष्मी तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर नाराज होण्याची शक्यता आहे. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत नसाल, उपवास पूजा करत नसाल तरी देखील तुम्हाला या भाज्या खाणं, हे जे मी पदार्थ सांगितलेले आहेत तर ते खाणं टाळायचं आहे.
मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना जर आजारी व्यक्ती असतील किंवा गरोदर स्त्रिया जर हे व्रत करत असतील तर त्यांनी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हे व्रत हे उपवास करायचे आहेत. शक्यतो मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना आपल्याला फलहार करूनच हे व्रत करायचं आहे. परंतु जर आपल्याला हे जर शक्य होत नसेल तर साबुदाण्याची खिचडी किंवा उपवासासाठी जे काही पदार्थ केले जातात, भाज्या केल्या जातात तर ते खाऊन तुम्ही हे व्रत उपवास करायचा आहे. परंतु जर तुम्हाला शक्य होत असेल तर फलहार करून किंवा निर्जला व्रत केलं तरी देखील चालेल, जेणेकरून आपण केलेल्या व्रताचं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होईल. जसे शक्य होईल त्याप्रमाणे आपल्याला हे व्रत करायचं आहे. परंतु मी अगोदर सांगितल्याप्रमाणे जे तामसिक पदार्थ आहेत तर ते तामसिक पदार्थ संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला घरामध्ये आणायचे नाहीत किंवा घराच्या बाहेर जाऊन खायचे नाहीत, हे टाळायचे आहेत. तुम्ही जे उपवासाचे पदार्थ करणार आहात तर त्यामध्ये काळ्या मिठाचा चुकूनही वापर करायचा नाही. जे समुद्री मीठ असतं तर त्याचा वापर करायचा आहे किंवा सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर ज्या जमिनीखाली उगवणाऱ्या ज्या भाज्या आहेत तर त्या देखील आपल्याला खायच्या टाळायच्या आहेत. मी एक फळ सांगितलेलं आहे तर ते फळ देखील तुम्ही चुकूनही या उपवासाला खायचं नाही, हे देखील टाळायचं आहे. माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे, त्यामुळं आपल्या घरामध्ये संपूर्ण मार्गशीर्ष महिना स्वच्छता असायला हवी, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि तिचा आशीर्वाद आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभेल. त्याचबरोबर हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला हे व्रत करायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर आपल्या कुटुंबावर सदैव राहील आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होईल, भरभराट होईल, आपल्या घरावरील सर्व विघ्न संकट दूर होतील. आणि म्हणूनच आपण हे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत करत असताना किंवा संपूर्ण मार्गशीर्ष महिना या मी ज्या काही सांगितलेल्या भाज्या आहेत किंवा पदार्थ आहेत तर ते खायचे आपल्याला टाळायचे आहेत. मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीची पूजा, सेवा, व्रत करायचं आहे, तरच आपण केलेल्या सेवेचे, व्रताचं फळ आपल्याला प्राप्त होईल आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. केलेल्या व्रताचं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आज आपण संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकूनही कोणत्या 5 भाज्या खायच्या नाहीत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.